नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. हिवाळा सुरू झालेला आहे आणि अनेक वेळा आपल्या कानावर येतं ते म्हणजे popti. नववर्ष सुरू असताना किंवा एकतीस डिसेंबरला म्हणजे आपल्या सगळ्यांचा आवडता दिवस म्हणजे पोप popti म्हणजे काय आणि ती कशी बनवली जाते याबाबत आपण जाणून घेऊयात. इथे मी घेतलेल्या आहेत वालाच्या शेंगा, घेवडा आणि चवळीच्या शेंगा. तर ह्या मी स्वच्छ धुवून घेणार आहे. पोपटीमध्ये सर्वात जास्त वापर होतो तो म्हणजे भांबुर्डीच्या पाल्याचा. पावसाळ्यानंतर पाला आणि हा पाला जेव्हा घातला जातो तेव्हा पाणी नसतानाही शेंगा चांगल्या शिजल्या जातात. ह्याचा आणि शेंगांचा एकत्र स्वाद हा खूपच मस्त लागतो. तर इथे मी घेतलेले आहेत कारांदे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घेऊ शकता, बटाटे घेऊ शकता किंवा करांदे घेऊ शकता, अंडी असतातच. तर अशा काही वस्तू तुम्ही ह्याच्यामध्ये टाकू शकता आणि वेगवेगळ्या प्रकारच्या शेंगा घेऊ शकता, म्हणजे तुरीची शेंगा किंवा मटर, तर तुम्ही त्यामध्ये ॲड करू शकता. कोकणामध्ये पोपटीचा प्रकार हा खूप केला जातो एकतीस डिसेंबरला किंवा एक जानेवारीला. तर हा प्रकार सगळीकडेच प्रत्येक भागात केला जातो. चला तर आपण सुरुवात करूया. माझ्या तोंडाला तर आत्ताच पाणी सुटलेलं आहे. मी आता या बटाटा आणि करांदामध्ये मसाला टाकलेला आहे आणि मी सोबत त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहे. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाटा आणि करांदामध्ये मसाला मीठ एकदम मस्त मिश्रण होईल, म्हणून मी त्याला मसाला आणि मीठ लावलेला आहे. तर इथे मी घेतलेलं आहे chicken आणि चिकनमध्ये मी मीठ टाकते आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये मी chicken मसाला टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार chicken मसाला किंवा गोडा मसाला, काही भागात गोडा मसाला टाकला जातो, कधी गरम मसाला काही लोकं टाकतात, तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले त्याच्यामध्ये ॲड करू शकता. सोबत मी ह्याच्यामध्ये टाकलेला आहे मसाला आणि हळद टाकलेली आहे थोडी. आणि हे सगळे मसाले ॲड करून आपल्याला ते मॅरिनेट करायचं आहे. एक दहा वीस मिनटं मॅरिनेशन करत ठेवायचं आहे. तर मी आता ह्याच्यामध्ये तर मी याच्यामध्ये टाकणार आहे दही आणि दहीमुळे थोडीशी टेस्ट आपली एन्हान्स होईल, चांगली चव लागेल चिकनला. जेव्हा तो वाफेवर होतो एक तंदुरीचा जसा फ्लेवर येतो तसा एक फ्लेवर येईल, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये दही टाकलेला आहे थोडा. आणि सोबतच आपण आले लसूण ची पेस्ट टाकणार आहोत. तर मी इथे एक चमचा करून घेतलेला आहे आले लसूणची पेस्ट, तर ही मी पेस्ट त्याच्यामध्ये टाकणार आहे. आणि हे सगळं आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. एकत्र एकजीव केलं की मॅरिनेशनला ठेवायचं आहे.
आता हे मी मिक्स करून मस्तपैकी मॅरिनेट करत ठेवणार आहे. खरं तर पोपटीसाठी गावा ठिकाणी गावच्या शेंगा, वालाच्या शेंगा वापरल्या जातात, पण आता सध्या त्या अवेलेबल नसल्याने सगळीकडे मार्केटला म शहरी शेंगा म्हणजे ज्या देश देशी शेंगा बोलतो आपण, तर त्या शेंगा आता सगळीकडे अवेलेबल आहेत. तर त्या शेंगांची आपल्याला popti बनवायची आहे. तर तुम्ही आता इकडे बघू शकता माझं मिश्रण मिक्स झालेलं आहे. ह्याच्यामध्ये मला थोडासा मसाला कमी वाटला, मी माझ्या आवडीनुसार मसाला ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला किती तिखट लागतं तर त्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये मसाले ॲड करू शकता. आणि आता हे मी मिक्स मिश्रण मॅरिनेट करत ठेवणार आहे. ह्याला मी झाकण ठेवते आणि वीस मिनटं झालेली आहेत आपली आणि मी केळीची पानं घेतलेली आहे. आता ह्या केळीच्या पानामध्ये आपण chicken ठेवून त्याला सुताने बांधून पोपटीमध्ये टाकायचे आहेत. त्याच्यासाठी मी हे सगळं पॅकेट्स बनवणार आहे. आता हल्ली फॉईल पेपरचा पण वापर केला जातो, पण त्यापेक्षा जर केळीच्या पानातील तुम्ही असे पॅकेट्स बनवले तर चिकनचा स्वाद जरा जास्त चांगला लागतो. तर तुम्ही तसं करून बघा. आता हे मी आता मी मडक्यामध्ये सगळ्यात आधी भांबुर्डीचा पाला टाकणार आहे. आपण आता असे थर लावून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये भांबुर्डीचा पाला सगळ्यात आधी लावायचा, नंतर मी ह्याच्यामध्ये ओवा टाकलेला आहे आणि त्याच्यानंतर मी आता मीठ टाकणार आहे. ह्याच्या ह्याच्यामध्ये शेंगा टाकून घ्यायच्या आणि असे शेंगा परत chicken, अंडी, ओवा, मीठ असे आपण थर लावून घ्यायचे. जसे तुम्हाला थर लावता जितके तुम्हाला थर लावता येतील तितके तुम्ही थर लावू शकता. सोबतच प्रत्येक थरावर आपल्याला मीठ टाकायचं आहे. तर मी इथे आता chicken टाकलेलं आहे. माझे दोन थर झालेले आहेत आणि हा तिसरा थर मी चिकनचा लावलेला आहे. सोबतच मी बटाटे वगैरे जे काय असतील, तुम्ही भाज्या वगैरे काय टाकत असाल, म्हणजे काही वांगी पण टाकतात, कांदा टाकतात, तर तुम्ही ते टाकू शकता. आणि आता मी वरती शेंगा टाकलेल्या आहेत आणि आता ह्याच्यावर एक लास्ट थर लावायचा आहे आपल्याला, जेणेकरून मडक्यामधून वाफ जाऊ नये आणि त्याचे तोंड व्यवस्थित बंद व्हावे, म्हणून आपण ह्याच्यामध्ये भांबुर्डीचा पाला हा वरती टाकणार आहोत, जेणेकरून आपल्या भाज्या आणि chicken जे काय आहे ते कच्चे राहणार नाही आणि व्यवस्थित वाफेने ती शिजले जातील. तर त्याच्यासाठी आता मी याच्यामध्ये भांबुर्डीचा पाला टाकणार आहे.
भांबुर्डीच्या पाल्याने आपल्याला पूर्ण हा मडका पॅक करायचा आहे आणि मी नंतर त्याला केलीच्या पानाने बांधून घेणार आहे. हे तुमच्यावर आहे, ऑप्शनल आहे. मला बांधावंसं वाटलं कारण पूर्ण ते पॅक राहील म्हणून मी बांधलेलं आहे. आणि आता आपण इथे मडका उलटा टाकणार आहोत, म्हणून मी सगळ्यात आधी पेंढा घेतलेला आहे, त्यावर केलीची पानं आणि भांबुर्डीची पाला थोडासा साईडला लावणार आहे. मडका मी उलटा ठेवलेला आहे आणि साईडला मी भांबुर्डीचा पाला ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला जितकी लाकडं टाकता येतील तितकी लाकडं इथे ठेवायची आणि वरती पेंढा टाकून घ्यायचा. आणि अर्धा तास किंवा पाऊण तास आपल्याला लागतो एक शेंगा शिजण्यासाठी. तर मी हे सगळं पॅक करून घेते. हे सगळं पॅक करून झाल्यानंतर आपण ह्याला पेटवून घेऊ आणि नंतर अर्धा तास वाट बघू. तर मी आता हे पेटवत आहे आणि आता व्यवस्थित मस्त पेटणार आहे. अर्ध्या तासाने आपली लगेच पोपटी बनणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी पोपटी सेलिब्रेट केलीच जाते. जसं की विदर्भ आणि खानदेशामध्ये ज्वारी आणि बाजरीची कणसे भाजून त्याचा हुरडा तयार करण्यात येतो. तर थंडीच्या दिवसात इथे हुरडा पार्ट्या होतात. तसंच आपल्या कोकणामध्ये गावठी वालाच्या शेंगांची ही पोपटी अत्यंत प्रसिद्ध असते. आणि तुम्ही ऐकलंच असेल किंवा यूट्यूब आणि बरेच असे सोर्स आहेत जिथे तुम्हाला दिसत असतील, काहींच्या व्हॉट्सॲप स्टेटसला पण दिसत असतील आत्ता पोपटी. तर सगळ्यांच्या आवडीचा, कोकणातील लोकांचा सर्वोच्च आवडणारा विषय आहे हा. तर पोपटी ही आपण पत्र्याचा डबा वापरून पण करू शकतो. मडक्याला कसं बरेचदा तडा जातो किंवा आपली पोपटी अर्धी कच्ची राहण्याची पण भीती असते, त्याच्यामुळे. आणि एक दुसरी गोष्ट अशी की एकदा वापरलेला मडका आपल्याला पुन्हा पुन्हा यूज नाही करता येत पोपटीमध्ये. तर जर तुम्ही पत्र्याचा वापर केला तर तो तुम्हाला त्रास पण होत नाही आणि लवकरही होते आणि डब्बा पुन्हा वापरताही येतो. पण मडक्याची जी चव आहे ती पत्र्याच्या डब्यात येत नाही, त्याच्यामुळे आपण पत्र्याचा डब्बा स्किप करून मडक्याचाच वापर करणार आहोत. पोपटी तर आपली शिजतेच आहे. तर तुम्हाला नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हा वर्ष तुम्हाला सुखाचा जावो, आनंदाचा जावो. तुमच्या जेवढ्या पण इच्छा, अपेक्षा, मनोकामना जे काय आहे ते सगळं पूर्ण हो, हीच देवापुढे माझी प्रार्थना.
मिनटे आपली झालेली आहेत आणि आपल्याला तीस मिनटे हाय फ्लेमवरच हे शिजवायचं असतं, त्याच्यामुळे तीस मिनटे झालेली आहेत आणि मी आता हे काढून घेत आहे. तुम्हाला हे आगीचं दिसत असेल कारण तिथे लाकडं अजून पण पेटत आहेत. तर मी हे काढून घेते डायरेक्ट. तर तुम्ही बघू शकता आपली popati तयार आहे मस्त केळीच्या पानांमध्ये. तर खूपच गरम आहे आणि मस्त वास खमंग सुटलेला आहे. तर तुम्ही पण या popati खायला. तर यातील तुम्हाला मी chicken पण दाखवते शिजला आहे की नाही, कसा दिसतोय वगैरे. तर तुम्ही बघू शकता इथे मी chicken काढून घेते. खूपच मस्त खमंग वास सुटलेला आहे. तर आपली popati तयार झालेली आहे. तर तुम्हीही अशी रेसिपी बनवून घरच्या घरी करू शकता. पण मोस्ट ऑफ he गावाकडे सगळ्यांच्या मित्रांच्या समवेत, मित्रमैत्रिणींच्या समवेत बनवले असतात तेव्हा तो एक आनंद मिळतो. तेव्हा तिथली आपली जी लोकं आहेत, जी आपल्या जवळची आहेत, त्यांच्याशी बोलताना एक संवाद घडतो आणि एकत्र येतो, त्याच्यामुळे ती जास्त रंगत जमते. तर तुम्हीही असाच आस्वाद घ्या.